एक गोष्ट खरी आहे की नाराजी माझी होती, परंतु नाराजीच्या पार्श्वभूमीवर अजितदादा पवारांचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला महायुतीचं काम करावं लागेल, आपण पक्षाबरोबर आहोत, त्यामुळे तुमची नाराजी असणं साहजिक आहे, परंतु माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर आपण चर्चा करा आणि मुख्यमंत्र्यांच्या कानावर या सगळ्या गोष्टी टाकून आपण पक्षाचं काम केलं पाहिजे, अशी भूमिका त्यांनी मला या ठिकाणी आदेश केला. नंतर मी 4 दिवसापूर्वी शिंदे साहेबांना या ठिकाणी ठाण्याला जाऊन भेटलो. त्यांच्याही कानावर मी या सगळ्या गोष्टी टाकल्या की गेल्या 5 वर्षामध्ये कसं कसं यांनी माझ्या राजकारणात विरोध केलेला आहे, किती त्रास दिलेला आहे. पालकमंत्र्यापासून म्हणजे पालकमंत्र्याची पण तक्रार मी केलेली आहे, तर दोघांच्याही मी तक्रारी केलेल्या आहेत. परंतु तरीसुद्धा शिंदेसाहेब मला म्हटले की बाकी सगळं मागचं सोडून द्या, मतदारसंघातल्या कामाच्या संदर्भात मी तुम्हाला बांधील आहे, मी तुम्हाला कुठेही कमी पडू देणार नाही, तुम्ही माझ्यासाठी लोकसभेचा या ठिकाणी प्रचार करावं असं मला त्यांनी आवाहन केलं. आणि मग आम्ही काही 2-3 दिवस कार्यकर्त्यांबरोबर चर्चा केली आणि कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की आपण पक्षाबरोबरच काम केलं पाहिजे. आणि ही गोष्ट खरी आहे की माझ्या गेल्या वर्षभरामध्ये मी या सरकारमध्ये सामील झाल्यानंतर अजितदादा माझं जवळपास 1000 ते 2000 कोटी रुपयाची कामं माझ्या मतदारसंघात झाली आणि अजूनही मला 2-4 महिने बाकी आहेत, अजून 1000-2000 कोटी रुपये माझ्या मतदारसंघात येतील. तर माझ्या मतदारसंघाच्या विकासाचे प्रश्न मी वर खोली असल्यामुळे पहिला गोष्ट मी फक्त विकासाला महत्त्व देतो आणि विकासाचं जर काम होणार असेल तर मग एखाद्या निवडणुकीमध्ये आपण फार मनाच्या विरुद्ध एखादी गोष्ट केली तर काही हरकत नाही, कारण शेवटी रबर किती ताणावं त्याला काही मर्यादा आहेत. त्यामुळे आता आम्ही ताणायचं सोडून दिलेलं आहे आणि आजपासून आमची सर्व कार्यकर्ते मंडळी ही लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराला लागणार आहे.